नमस्कार, मी उषा चव्हाण बोलते. माझ्या चाहत्यांनी काही मला प्रश्न केले होते की उषाताई तुम्ही परत काम करा पिक्चरमध्ये. मी एक सात आठ वर्षापूर्वी पिक्चर काढणार होते, पण हे मानसिक मला एवढा त्रास दिला गेला आहे लोकांकडून, म्हणजे नावं घेऊ शकत नाही मी, त्याला ऑब्जेक्शन आहे आणि माझ्या घरच्यांचं पण ऑब्जेक्शन आहे. खूप इच्छा होते नावं सांगायची, पण खूप उपद्व्यापी लोक आहेत ते. तर त्यावेळेस ते पिक्चर क करणार होते, तर कास्ट पण मी ठरवली होती, त्यामध्ये मी काम करणार होते, महेश मांजरेकर ही कास्ट, आणि त्यांच्यावर दुसरे कोण करतात ते, मी शिवाजीराजे भोसले बोलतो ते, काय त्यांचं नाव, तर ते सचिन खेडकर.
सचिन खेडकर.
तर अशी कास्ट होती आणि मग माझे दोन्ही नातू काम करणार होते त्यामध्ये. अर्थात ते करणारच, मी पिक्चर करणार ते, पण दहा बारा वर्षापूर्वी जे काही गंमत होती तो रोल करण्यामध्ये, आता कितपत आहे ते अजून काही विचार केला नाही मी, पण कास्ट अशी होती की प्रत्येकांचे वय वाढतातच ना हो. निसर्ग आहे शेवटी, त्याला कोणी थांबवू शकत नाही. समाजकंटक जे असतात ते त्यांची कारवाई चालूच असतात म्हणा. अजूनही भूतावळी आलेलीच आहे. मी जरा कुठं यू हे एक जागा होती यूट्यूबला, तिथे आले तरी ते पिछा सोडतच नाही आहेत ते. असं चालायचं आणि हे चक्र फिरतच राहणार, मला त्याच्याबद्दल काही नाही आहे. पण आपल्या कलेला बांध घातला जातो त्या त्यामुळे, आणि ते मग लांबल्या जातं. मग त्यानंतर कोविडच्यामुळे मग हे सगळे वर्ष गेले लाईफमधले परत, ते आता येणार नाहीत भरून म्हणा. त्याच्यावर गाणं पण मी केलं आहे, माझं गेलेले वर्ष गेल्याचे गेलेले वर्ष, परत तुम्ही मला द्याल का सांगा माझ्या आवडी निवडी पुरवाल का, गाणे लिहिलेले आहे ते. फावल्या वेळेमध्ये माझं लिखाण चालू असतं, तशी एक गोष्ट माझ्याकडे आहे. आता टायटल सांगणार नाही तुम्हाला, कारण ह्या सगळ्या गोष्टींना ते धरू नये आणि लोकांची करमणूक तर पाहिजेच त्याच्यामध्ये, ट्रॅजेडी नको. पण काही असा ओलावा आहे त्याच्यामध्ये की सांगून गेल्यासारखं आहे ते, काही न सांगता सांगून गेल्यासारखं आहे. आणि ते ज्यावेळेस पिक्चर तयार होईल, रिलीज होईल, त्यावेळेस लोकांना पण कळेल. तर ते मी करणार आहे, परंतु शेवटी प्रत्येक गोष्टीला वेळ यावी लागते आणि त्याप्रमाणे ते आपण पावलं टाकतो. नाटकं काय पैशाची नाटकं करता येत नाही, पण मी पिक्चर करणार होते. माझ्या नातवांकरता सुद्धा खूप छान रोल मी केला आहे आणि ते करतात, अभिनय करतात वगैरे. पण हे उपद्व्यापी लोकं ते पण राजकारण खेळतात आमच्यावर, असो, त्याच्याबद्दल पण मला काही म्हणायचं नाही.
मी स्वामींवर पण विश्वास हे ठेवते, भक्ती आहे माझ्या स्वामींची. मी एक शिर्डी के साईबाबा मनोज कुमारांचा केलं होता हिंदी, त्यामध्ये सचिन पिळगावकर आणि मी. शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी, शिव भोला शिव भोला शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी, असं सचिन पिळगावकर आणि मी आम्ही दोघांनी डान्स केला होता हिरो हिरोईनचा. ते पिक्चर केल्यानंतर मला बरेचसे पिक्चर मिळाले. मी पैसे घ्यायला तयार नव्हते. म्हटलं साईबाबांचा मी पिक्चर करते आणि म्हटलं माझी श्रद्धा आहे, स्वामी समर्थ, साईबाबा, शंकरबाबा, गजानन महाराज यांच्यावर माझी श्रद्धा आहे, मला नको काही पैसे नको ह्या पिक्चरचे म्हटलं. पण ते ऐकायला तयार नव्हते हिंदीवाले, खूप प्रेमळ सगळे. आणि त्यामध्ये आमचे शिर्डीचे सुद्धा काही माझ्या लक्षात नाही, त्यांनी एवढी छान दिली चालीही, तिथले जाणकार लोक सगळेही, त्यांच्यासमोर आम्हाला काम करायचं म्हणजे थोडंसं टेन्शन यायचंच, पण केलं ते पिक्चर आणि खूप छान पिक्चर झालं ते, अजून मी विसरणार नाही. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन दळवी म्हणून त्यांनी जे काम केलं साईबाबांचं, कधीच कधीच विसरणार नाही ते, एवढं छान काम केलं त्यांनी. आणि मनोज कुमार पण सगळी युनिट आम्हाला एवढं छान प्रोत्साहन द्यायचे वगैरे. आणि ते काम केल्यानंतर मी पैसे घ्यायला तयार नव्हते, मग त्यांनी नारळ थोडंसं हे नाही म्हणे, हे बाबांचा आशीर्वाद आहे म्हणून तरी घ्या तुम्ही. मग मी ते घेतले, मी घ्यायला तयार नव्हते, म्हटलं माझी श्रद्धा आहे. आणि त्यानंतर मला बरेचसे पिक्चर मिळाले, त्यांचा आशीर्वाद मिळाला मला आणि अजूनही मला ते आठवतं आहे. खूप छान छान दिवस गेले, असं वाटतं की ते दिवस परत यावेत. मस्त असे झोपताना ते स्वप्न म्हणून मी बघत असते की हे केलं आपण, हे केलं आपण, असे लोक आपल्याला भेटले, खूप बरं वाटतं. तेव्हा कुठं झोप लागते, नाही तर टेन्शन टेन्शन टेन्शन. आता विसरले मी टेन्शन, जाऊ दे, हत्ती गेला आणि शेपूट राहिला, कशा करता ते पाहिजे. पण तुमच्याबरोबर बोलताना मला जे आनंद वाटतोय आणि जे बरं वाटतंय ना, ते कुठंच वाटणार नाही. तुमचं प्रेम हे सदैव मला मिळो एवढीच मी इच्छा करते. ह्याच्या पुढे परत आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.